श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या नऊ सवयी घरात गरिबी आणतात. घरातील वडीलधारी मंडळीही अनेकदा लोकांना या सवयी करण्यापासून रोखतात किंवा कधीकधी मुलांना त्याबद्दल वाईट वाटू लागते, पण त्यामागे एक मोठा अर्थ लपलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात की त्या घरात गरिबी आणतात. जर तुम्हीही या गोष्टीकडे लक्ष दिले नाही आणि या गोष्टी करत राहिलात तर तुमच्या घरातून गरिबी कधीही जाणार नाही. जसे चांगले काम करणाऱ्या व्यक्तीला त्याच्या बदल्यात चांगल्या गोष्टी मिळतात, त्याचप्रमाणे काही सवयी वाईट असतात ज्या जर केल्या तर आपल्या घरात कायमची गरिबी येते. फक्त त्रास आणि समस्या आहेत, कारण अशा वाईट सवयी आहेत ज्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागवते. शेवटी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या करण्यास वडीलधारी लोकही मनाई करतात आणि त्या आपल्या घरात गरिबी आणि दुःख आणतात आणि आपण आपल्या आयुष्यात कधीही यशस्वी होत नाही. आम्हाला कळवा. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. नंबर एक, तुम्ही स्वयंपाकघरात कधीही घाणेरडी भांडी जास्त वेळ ठेवू नये, कारण जेवण केल्यानंतर लगेचच ही भांडी धुवा आणि त्याच्या जागी ठेवा. रात्री जेवण केल्यानंतर अनेकांना सकाळपर्यंत भांडी न धुवा धुता ठेवण्याची सवय असते, पण ही सवय तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. म्हणूनच तुम्ही कधीही स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी ठेवू नये, कारण यामुळे तुमच्या घरावर राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव पडतो. याशिवाय जेवण केल्यानंतर कधीही प्लेटमध्ये हात धुवू नका. असे केल्याने तुम्ही तुमचे नशीब खराब करू शकता. तुम्ही आम्हाला कमकुवत करता. जेवण केल्यानंतर भांडी ताबडतोब स्वयंपाकघरात ठेवा आणि नंतर स्वयंपाकघरात किंवा बाथरूममध्ये हात धुवा. भांड्यात हात धुणे देखील तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करते. दुसरे म्हणजे आजकाल आपण पाहतो की प्रत्येकजण बेडवर बसून कोणतेही काम करायला सुरुवात करतो. ते टेलिव्हिजन पाहताना बेडवर जेवण करू लागतात, पण ही सवय खूप वाईट आहे. त्यामुळे घराची देवी लक्ष्मी आपल्यावर रागवते. वास्तुशास्त्रात पलंगावर बसून अन्न खाण्यास मनाई आहे. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून अन्न खाणे हे मानले जाते. तो वास्तुदोष आपल्या घरावर लावला जातो, ज्यामुळे आपला पलंग अस्वच्छ होतो आणि घराची शांती आणि आनंद भंग होतो. तर अनेक वेळा आळशीपणामुळे किंवा त्यांच्या सवयीमुळे बरेच लोक स्वयंपाकघर स्व स्वच्छ करण्याऐवजी अन्न शिजवतात आणि स्वयंपाकघर घाणेरडे सोडतात, ज्यामुळे स्वयंपाकघरातील घाण संपूर्ण घरात पसरते आणि अशा घरात कधीही संपत्ती वाढत नाही.
तिसरा क्रमांक, शास्त्रांमध्ये आणि प्राचीन काळात झोपेची वेळ निश्चित करण्यात आली आहे. सूर्योदयापूर्वी उठणे आणि रात्री झोपणे खूप चांगले असल्याचे म्हटले जाते, परंतु आळसामुळे काही लोक सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपतात, जे खूप अशुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे देवी लक्ष्मी त्या व्यक्तीवर रागवते आणि त्यांचे घर सोडून जाते. संध्याकाळची वेळ पूजेसाठी सर्वोत्तम मानली जाते. यावेळी झोपणे किंवा झोपणे अशुभ मानले जाते. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपता त्यावर कधीही घाण ठेवू नका. बेडवर घाणेरडे किंवा फाटलेली चादर पसरवू नका, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्या नशिबावर परिणाम करते. सकाळी उठताच बेड स्वच्छ करा आणि चादर व्यवस्थित पसरवा. एकच चादर अनेक दिवस बेडवर पसरवू नका. बेडवर घाणेरड्या चादरी पडल्यामुळे तुमचे घर खराब होईल, त्यात गरिबी येते. चौथा मुद्दा, दररोज पूजा केल्यानंतर पूजा खोलीतील मंदिर स्वच्छ करा आणि लक्षात ठेवा की पूजा खोली कधीही घाणी कधीही घाण ठेवू नये. यामुळे तुमच्या घरात समृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहतील. जरी तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरी मंदिरात कधीही धूळ टाकू नका. यामुळे तुमच्या घरात घाण निर्माण होते आणि मानसिक ताण कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा आणि उपवासाला खूप महत्त्व देण्यात आले आहे. परंतु जर तुम्ही पूजा आणि उपवास केला नाही तर देवी लक्ष्मी यावर रागवेल, ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक संकट निर्माण होऊन तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. याशिवाय तुम्ही कधीही एका हाताने वाचून चंदन ओढू नये. असे केल्याने नारायण दलित बनतो. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर रागवते आणि हे तिच्या अपमानासारखे आहे, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. यासोबतच चंदन घासल्यानंतर ते थेट देवाला लावू नये, ते चांगले मानले जात नाही. प्रथम चंदन एका कागदावर ठेवा आणि नंतर ते देवदेवतांना लावा. रात्री पूजा खोलीत कधीही सोडू नका, ते रिकामे ठेवू नका. देवाची मूर्ती आणि चित्र कापडाने झाकून टाका किंवा पूजा कक्षाच्या गेटवर पडदा लावा. अशा प्रकारे मूर्तीला दोष दिला जाणार नाही. पाचवा क्रमांक, वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मकता येते, कारण रात्री नकारात्मक शक्ती अधिक शक्तिशाली असतात. म्हणून रात्री कपडे धुण्याने घरातील व्यक्ती आजारी पडते. याशिवाय तुम्ही पाहिले असेल की बरेच लोक रात्री झाडू देखील घालतात.
वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू मारण्यास सक्त मनाई आहे. शास्त्रांनुसार देवी लक्ष्मी झाडूमध्ये राहते, म्हणून जो कोणी रात्री किंवा संध्याकाळनंतर फरशी झाडतो देवी लक्ष्मी त्याच्यावर रागवते आणि वास्तुदेवता देखील नाराज होते. त्याचवेळी अनेक लोकांना आंघोळ वगैरे केल्यानंतर बाथरूम घाणेरडे ठेवण्याची आणि त्यांच्या इतर कामात व्यस्त राहण्याची सवय असते. अशा लोकांच्या या सवयीमुळे त्यांच्या आयुष्यात समस्या निर्माण होतात. याशिवाय घरातील बाथरूममध्ये शौचालयाचे दरवाजे उघडे ठेवण्याने घरात नेहमीच नकारात्मक ऊर्जा पसरते. तर हे दरवाजे उघडे ठेवा. दरवाजे नेहमी बंद ठेवले पाहिजेत. सहावा क्रमांक, नखे चावण्याची सवय. तुम्ही बहुतेक लोकांमध्ये ते पाहिले असेल, नखे चावणाऱ्यांचा सूर्य कमकुवत होत राहतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्या असतात. त्यांना कोणतेही काम नसताना वाईट प्रतिष्ठा मिळते. त्याचवेळी लोकांना इकडे तिकडे बूट फेकण्याची सवय असते. बूट फेकण्याची ही सवय तुमच्या आयुष्यात नकारात्मकता आणू शकते. विशेषतः कधीही मुख्य दारावर बूट लटकवू नका, कारण यामुळे घरात देवी लक्ष्मीच्या प्रवेशात अडथळा येतो. नेहमी शूजसाठी बनवलेला रॅक घ्या आणि त्यात शूज ठेवा. याशिवाय घरात वापरात नसलेल्या जुन्या डायरी ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार जुन्या डायरी देखील नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. त्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. अशा वेळी जुन्या किंवा निरुपयोगी डायरी ताबडतोब फेकून द्या. जुनी वर्तमानपत्रेही घरात साठवून ठेवू नका. यामुळे घरात गरिबी येते, ज्यामुळे कुटुंबात अशांततेचे वातावरण निर्माण होते. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात जुनी वर्तमानपत्रे बराच काळ पडून नसतील तर ती आजच फेकून द्या किंवा रद्दी विक्रेत्याला द्या. क्रमांक सात, ज्योतिष हिंदू कॅलेंडरनुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नये. असे केल्याने तुमच्यावरील कर्जाचा भार वाढू शकतो आणि दिलेले पैसे वाया जाण्याचा धोका देखील असतो. यामुळे पैशाचे नुकसान होण्याची शक्यता निर्माण होते. याशिवाय संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यांसारख्या वस्तूंचे दान करू नये. या वस्तू दान केल्याने तुमच्या घरात आर्थिक संकट येते. याशिवाय ज्या लोकांच्या घराच्या मुख्य दारावर अंधार असतो त्यांचे कामही बिघडते. यामुळे कठोर परिश्रम करूनही त्यांना अनेक कामांमध्ये यश मिळत नाही. आठवा क्रमांक, आम्ही तुम्हाला सांगतो की घरात लावलेल्या घड्याळाचा वास्तूशीही खूप संबंध आहे. एक मोठा संबंध आहे.
जर तुम्ही उशीखाली घड्याळ ठेवून झोपलात तर तुमचा वाईट काळ सुरू होतो आणि घराच्या भिंतीवर लटकलेले घड्याळ नेहमी चालू असले पाहिजे आणि जर ते चालू असताना थांबले तर ते बंद ठेवू नये, ते नेहमी चालू ठेवले पाहिजे. जर तुमच्या घरात असे कोणतेही घड्याळ बंद असेल जे बंद पडेल जे बंद पडलेले असेल किंवा तुटलेले असेल तर ते ताबडतोब घरातून काढून टाका किंवा ते दुरुस्त करून घ्या आणि तुमच्या घराच्या कोणत्याही भिंतीवर लटकवा. जर घड्याळ असेल तुटलेले राहिले तर ते तुमचा वेळ देखील थांबवते आणि लक्ष्मी कधीकधी त्यांच्याजवळ फिरत नाही. याशिवाय वास्तुशास्त्रानुसार घरात सदोष विद्युत उपकरणे ठेवणे अशुभ मानले जाते, म्हणून सदोष उपकरणे दुरुस्त करा किंवा घराबाहेर फेकून द्या. सदोष विद्युत उपकरणांमुळे अनावश्यक ताण येऊ शकतो आणि याचा परिणाम घरातील मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर होतो. याशिवाय जुने खराब झालेले किंवा गंजलेले कुलूप कधीही घरात ठेवू नये. हे तुटलेले कुलूप कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे निर्माण करतात. अशा परिस्थितीत हे कुलूप ताबडतोब काढून टाका. स्वयंपाकाच्या गॅसवर रिकामे आणि घाणेरडे भांडी ठेवू नयेत. स्टोव्ह नेहमी स्वच्छ ठेवावा, यामुळे घर स्वच्छ राहण्यास मदत होते. हे समाजात आनंद, शांती आणि आदरासोबत समृद्धी आणते. पुराणांमध्ये असे म्हटले आहे की रिकामी भांडी चुलीवर ठेवल्याने घरात गरिबी येते. अशा लोकांच्या घरात कधीही समृद्धी नसते. मंदिरानंतर स्वयंपाकघर हे सर्वात पवित्र स्थान आहे आणि त्यात देवी देवता राहतात. गरिबी येण्यामागे अनेक कारणं असू शकतात, पण काही वाईट सवयी घरात आर्थिक अडचणी निर्माण करू शकतात. खाली काही अशा सवयी दिलेल्या आहेत ज्या टाळल्या पाहिजेत. नंबर एक, पैशांची उधळपट्टी. गरज नसताना खर्च करणे, ब्रँडेड वस्तूंवर गरज नसताना पैसे खर्च करणे, एकूणच दिसायला श्रीमंत राहण्याची सवय. नंबर दोन, बचतीचा अभाव. मासिक उत्पन्नातून काहीही बचत न करणे किंवा आपत्कालीन फंड न ठेवणे. नंबर तीन, कर्जावर अवलंबून राहणे. क्रेडिट कार्ड वापरून सतत वस्तू खरेदी करणे, व्याजावर पैसे घेणे आणि वेळेवर फेड न करणे. नंबर चार, गुंतवणुकीकडे दुर्लक्ष. पैसे फक्त खर्च करणे आणि कुठेही गुंतवणूक न करणे. उदाहरणार्थ share market, F D, mutual funds इत्यादी. नंबर पाच, व्यसनाधीनता. सिगारेट, दारू, जुगार, लॉटरी यांसारख्या सवयींवर पैसे खर्च करणे. नंबर सहा, उद्योग किंवा नोकरीबद्दल उदासीनता. सतत नोकऱ्या बदलणे, कामात गांभीर्य न दाखवणे किंवा कौशल्य विकसित न करणे. नंबर सात, कुटुंबातील गैरसमज आणि भांडण. घरात सतत वादविवाद होणे, त्यामुळे आर्थिक निर्णय एकत्र न घेता वेगळेपणा निर्माण होणे. नंबर आठ, समय व्यवस्थेचा अभाव.
वेळेचा अपव्यय केल्यामुळे कमावण्याच्या संधी गमावल्या जातात. नंबर नऊ, शिकण्याची इच्छा न ठेवणे. नवीन कौशल्य न शिकणे, त्यामुळे कमाई वाढवण्याची संधी गमावली जाते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.